देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी तुम्ही संत मायबाप या ग्रंथामध्ये पारायण हे प्रकरण प्रकरण घे प्रकरण घेतलं आहे. तर एक राजा असतो आणि एक राणी असते. राजाला राणीवरती खूप प्रेम असतं आणि राणीलाही राजावरती खूप प्रेम असतं. राणी जेवल्याशिवाय राजा जेवत नसे आणि राजा जेवल्याशिवाय राणी जेवत नसे. राणी राजाच्या सुखासाठी आणि राजाच्या स्वास्थ्यासाठी व्रत वैकल्य करायची आणि त्यासाठी तिला एक विशेष फूल लागायचं जे कधी कधी नाही भेटायचं. मग नाही भेटलं की मग राजा राणीची म्हणजे राजा राणी उशिरा जेवायचे, त्यांचं जेवण उशिरा व्हायचं आणि मग राजा दरबारात उशिरा पोचायचा. मग असं झाल्यामुळे राजाने ठरवलं की आपल्या राजवाड्याच्या जवळ ते फुला त्या फुलाची वेल लावूया. मग ला त्या फुलाची वेल त्या राजवाड्याच्या जवळ लावतो आणि नंतर रोज त्या वेलीला एकच फुल यायचं. तरी पण राणी त्या फुला फुला ते फुला ते फुला त्या फुलाबरोबर ती पूजा करायची. मग काय व्हायचं, कधी कधी ते फुल कोणीतरी चोरून घेऊन जायचं. आणि मग राजाने ठरवलं की त्या झाडा त्या वेलीच्या वेलीचा पहारा ठेवण्यासाठी पहारेकरी ठेवतो आणि मग त्या वेलीचा पहारा करत असतात ते पहारेकरी. मग नंतर काय होतं, सगळं बरोबर चालत असतं आणि नंतर काही वर्षानंतर राजा राणी म्हातारे होतात आणि त्यांच्या मुलांना राजा बनवतात आणि नंतर तो राजा पण त्यांच्या मुलाला राजा बनवतो आणि तो पण म्हातारा होऊन मरून जातो. तरी पण त्या वेलीचा पहारा चालूच असतो. इथं आता राजा पण नाही, राणी पण नाहीये, राजा पण नाहीये आणि त्या फुलाची गरज पण नाहीये, तरी पण तिथे पहारा चालूच होता. आणि मग ती वेल वाढली की ती पहारेकरांना त्रास देत होती. मग त्या पहारेकरांनी ती वेल कापली आणि कापली तर तिथे फुल पण नाहीये, वेल पण नाहीये, राणी पण नाहीये, कोणीच नाहीये, पूजा करायला पण कोणीच नाही, तरी पण तिथे पहारा चालूच होता. नंतर मग राज्यावरती एक दिवशी संकट येतं आणि त्यासाठी मग तो बघतो की तिथे काहीतरी पहारा चालू आहे, पहारेकरी तिथे बसले आहेत, काय करताय. मग तो त्यांना जाऊन विचारतो की तुम्ही इथं पहारा कशाचा करताय. मग ते म्हणतात की ते म्हणतात की आम्हाला नाही माहिती कशाचा पहारा करतोय, इथे अगोदर लोक पहारा करायची म्हणून आम्ही इथे पहारा करतोय. मग राजा नंतर राजवाड्याच्या एका वृद्ध सैनिकाला विचारतात की इथे पहारा का चालू आहे. मग तो ते तो माणूस म्हणतो की तुमचे आजी बाबा जे होते ते तुमच्या आजीला एक फुल लागायचं पूजेसाठी, मग ती हे फुल वापरायची, त्यासाठी मग त्या फुलाची वेल लावली होती. मग राजा राजा तिथे जातो आणि त्या पहारेकरांना तिथून काढून टाकतो त्या कामावरून आणि दुसऱ्या कामासाठी त्यांना पाठवतो. तर आपण ह्या कथेतून काय शिकलो की आपण जे पण काम करतोय ते आपण का करतोय, कशासाठी करतोय, त्या मागचा हेतू काय हे समजून घेऊन केलं पाहिजे. उदाहरणार्थ पारायण. प्रत्येक गावामध्ये पारायण ठेवलं जातं आणि त्या पारायणमध्ये आपले धर्मग्रंथ वाचून पूर्ण करायचे असतात आणि काही लोक ते बिना समजताच ते ग्रंथ वाचून पूर्ण करतात. पण आपल्याला संतांनी काय सांगितले की आपण ग्रंथ वाचले पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय लिहिलंय हे समजून घेऊन वाचले पाहिजे. पण तसं नाही केलं की ते पारायणही वाया जाणार आणि आपल्याला ते काय आपण काय वाचतो ते पण नाही नाही, नाही समजणार. जय.